नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय फलटण या ऐतिहासिक शहरात. ही जी इमारत आपल्याला दिसत आहे ही आहे फलटणचे नाईक निंबाळकर या ऐतिहासिक घराण्याचा राजवाडा. उजव्या बाजूला आहे श्रीराम मंदिर. हे मंदिर सगुणाबाई निंबाळकर यांनी सन सतराशे चौऱ्याहत्तरमध्ये बांधले. हा जो मंदिराच्या समोरील लाकडी मंडप दिसत आहे त्यावर अत्यंत सुंदर नक्षीकाम केलेले आहे. या लाकडी मंडपाचे बांधकाम मुधोजीराजे नाईक निंबाळकर यांनी सन अठराशे पंच्याहत्तरमध्ये केले. मुख्य मंदिरात प्रवेश करताना दोन मोठ्या द्वारपालांच्या मूर्ती आपल्याला दिसतात. मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेर दगडात कोरलेला शिलालेख आपल्याला दिसत आहे. इथे पितळाचे कासव आपल्याला दिसत आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांच्या मूर्ती आहेत. समोर हनुमानाची मूर्ती देखील आहे. मंदिराच्या लाकडी मंडपाच्या समोर हनुमानाचे मंदिर आहे. या मंदिरासमोर देखील एक शिलालेख आहे. हा समोर आहे मुधोजी मनमोहन पॅलेस. हा नाईक निंबाळकर यांच्या खाजगी मालकीचा आहे. हे घराणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी सईबाई यांचे माहेर होते. श्रीराम मंदिराच्या पाठीमागील बाजूला गणपतीचे मंदिर आहे. थोडे पुढे गेल्यावर विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर आहे. अजून थोडे पुढे गेल्यावर महादेवाचे मंदिर आहे. त्यासमोर नंदी आहे. तिथून पुढे श्री हनुमानाचे एक मंदिर आहे. मुख्य श्रीरामाच्या मंदिराशेजारी उजव्या बाजूला एकमुखी दत्त महाराजांचे मोठे मंदिर आहे. त्यासमोर पण सुंदर लाकडी सभामंडप आहे.
समोरील बाजूला डिकमाळ आहे. इथे छोटे श्री लक्ष्मीनारायणाचे मंदिर आहे. श्रीराम मंदिराच्या उजव्या बाजूला श्री राधाकृष्णाचे मंदिर देखील आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.